दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
प्रकाश नगरी समोरील राष्ट्रीय महामार्ग नांदेड पूर्णा रोड येथील प्रोप्रा सचिन उत्तमराव कापुरे, अविनाश उत्तमराव कापुरे यांच्या क्रिशा फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन आज दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी माजी नगर उपाध्यक्ष उत्तमराव खंदारे, युवा उद्योजक संदीपभाऊ ढगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी सचिन कापुरे, अविनाश कापुरे यांना पुढील व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कापुरे परिवारासह देगाव येथील माजी सरपंच भगवानराव इंगोले, अशोक साबणे, मनोज खिल्लारे, प्रवीण कनकोटे, प्रशीत सवनेकर, शिवशंकर कराळे, मयूर साबणे, सचिन वावळे, रमेश साबणे, राहुल जोंधळे आदींची उपस्थिती होती.
29/4/2025 रोजी आमचे बंधू सचिन भाऊ आणि अविनाश भाऊ कापुरे यांच्या नूतन क्रिशा फॅमिली रेस्टॉरंटचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्यांना मी प्रथम माझ्यातर्फे आणि माझ्या हॉटेल आमदार हॉटेलतर्फे या ठिकाणी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचा हा बिझनेस अतिशय जोमाने चालावे यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबद्दल याचबरोबर ग्राहकांनी आमच्या जेवणाचा या ठिकाणी आस्वाद घ्यावा अशी मी ग्राहकांना आवाहन करतो.
आज क्रिशा खानावळ नांदेड रोडवर कापुरे साहेबांनी, सचिन कापुरे यांनी आज त्यांच्या दुकानाचं, या खानावळाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी देगावचे सरपंच तसेच पुण्यातील सर्व मित्र कंपनी, साबणे परिवार, कापुरे परिवार, सर्व आमचे मित्र मनोजजी खिलारे सर्व या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. खरं सांगायचं म्हणजे 20 वर्षा अगोदर जर पाहिली तर आपली परिस्थिती खूप बिकट होती, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं आज आपण चांगल्या चांगल्या ठिकाणी प्लॉट घेत आहोत, चांगल्या बंगल्यामध्ये राहत आहोत, चांगल्या गाड्यामध्ये राहत आहोत. ही सर्व किमया बाबासाहेब आंबेडकरांची आहे. म्हणून हे खानावळ ह्या ठिकाणी कापुरे परिवाराने जे केलेलं आहे, टाकलेलं आहे, याला चांगल्या याच्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती हो अशीच मी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या ह्या व्यवसायामध्ये भरभराटी लाभो अशी तथागताचरणी प्रार्थना करतो.